सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणचं काम 31 मे पूर्वी पूर्ण करावं याबाबतचं निवेदन श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. या पुतळ्याचे मजबूतीकरणाचं काम सुरू आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सदर काम 19 फेब्रुवारी 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते, परंतु तसे झाले नाही आणि काम पूर्ण करण्यास विलंब झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अद्याप अपूर्ण राहिल्यामुळे शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी होती आणि अजून आहे. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. येत्या 6 जून 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस असून सदरचे काम वेळेत पूर्ण करण्यात यावे अशी तमाम शिवप्रेमीची इच्छा आहे, असं निवेदन मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे आणि पद्माकर उर्फ नाना काळे यांच्या वतीनं देण्यात आलं आहे.
आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो की छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जो अश्वारूढ महाराजांचा पुतळा आहे त्याचा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग आहे आणि त्या बदल्यात कुठलीही डेव्हलपमेंट होताना दिसत नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला सगळ्या लोकांमधून चर्चा असते की बाबा हे काम का पूर्ण होत नाही आणि मध्यवर्ती या बाबतीत काही करत आहे का. याच अनुषंगाने आज एक मध्यवर्ती महामंडळातर्फे एक निवेदन देण्याचं काम आम्ही आयुक्त साहेबांना केलं आणि आयुक्त साहेबांनी यावेळेला आम्हाला आश्वासित केलं की येणारा 6 जूनपूर्वी जो राज्याभिषेक दिवस आहे महाराजांचा, त्यापूर्वी म्हणजे 15 मेपर्यंत आम्ही हे सगळं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि वेळच्या वेळी तिथे होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंटवर मध्यवर्ती महामंडळ जबाबदारीनं लक्ष घालेल आणि ते लक्ष घालून ती डेव्हलपमेंट जर वेळेत होताना दिसत असेल तर त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी आयुक्त साहेबांना पण द्यावी आणि 100% हे काम 15 मेपर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आम्हाला करण्यात आलेलं आहे. 100% पूर्ण होईल, कारण आपण बघितलं आहे मागं बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच मीटिंग्ज वगैरे झाले, सगळ्या झाल्या, परंतु जो शब्द दिला गेला होता तो पाळला नाही. परंतु ओंबासे साहेबांनी यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की मी डेडलाईनच तारीख टाकून दिलेली आहे. अकोलवार मॅडमशी पण, सिटी इंजिनियर मॅडमशी पण त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्याबदल्यात दोघांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की 15 मे पूर्वी सगळं काम निश्चितच पूर्ण होईल.
या प्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil Bandpatte, Shrikant Dange, Shrikant Ghadge, Appa Sapate, Tatya Waghmade, Vijay Bhoite, Ambadas Shelke, Dinkar Jagdale, Vishwanath Gaikwad, Sachin Swami, Prakash Nanavare, Ganesh Dongre, Nagesh Wadne, Devidas Ghule यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.